Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. विट्यात सिंहसेना संघटनेने सरकार विरोधात अखेर आक्रमक पवित्रा घेतलाय. शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि 7/12 कोरा न केल्याने सिंहसेनेने आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. त्यानुसार सिंहसेना पक्षप्रमुख शिव शिंदे यांनी विट्यात बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलंय. सीमेवर जवान आणि देशाला जगवण्यासाठी शेतकरी महत्त्वाचा आहे, असे सांगत शिव शिंदे आणि राज्य महिला प्रमुख ॲडव्होकेट पुष्पाताई बोबडे यांनी सरकारवर टीकास्त्र सोडलंय.
खाली मुंड वर पाय, खाली मुंड वर पाय. जय किसान. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांची कर्जमाफी, 7/12 कोरा. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांची कर्जमाफी. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांची कर्जमाफी.
नमस्कार. आज सिंहसेनेच्या माध्यमातून विटा तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आपण बेमुदत ठिय्या आंदोलनाला बसलो आहे. 28/4/2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आपण पत्र दिलं होतं. हे पत्र अशा संदर्भामध्ये दिलं होतं की महाराष्ट्रातील आमच्या शेतकरी बांधवांची तातडीने कर्जमाफी करावी व त्यांचे 7/12 कोरा करावा.
यासाठी आपण पत्र दिलं होतं आणि त्यांना अल्टिमेटम दिलेला होता, जर तुमच्याकडून एवढ्या एवढ्या दिवसामध्ये जर आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या जर पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही 12 तारखेला रस्त्यावरती उतरू आणि बेमुदत ठिय्या आंदोलन करू. आपल्याला सांगायचं म्हणजे पूर्वीच्या सरकारमधले उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं होतं, जर महाराष्ट्रातील आमच्या शेतकरी बांधवांनी जर आम्हाला पुन्हा सत्तेत बसवलं तर आम्ही सत्तेत आल्यानंतर या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांची कर्जमाफी करू, त्यांचे सातबारे कोरे करू, असं त्यांनी सांगितलं होतं. आज पूर्वीचे उपमुख्यमंत्री आताचे ते मुख्यमंत्री म्हणून या सरकारमध्ये बसलेले आहेत. आज त्यांना मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन 4 ते 5 महिने झाले, तरीही त्यांनी दिलेल्या शब्दाला किंवा वचननाम्याला दिलेल्या त्यांनी आतापर्यंत असे वागले नाही. त्यांना आठवण करून देण्यासाठी आम्ही त्यांना पत्र दिलेलं होतं आणि आमची मागणी सिंहसेनेच्या माध्यमातून एवढीच आहे की या महाराष्ट्रातील माझ्या शेतकरी बांधवांची तातडीने कर्जमाफी व्हावी. बरं, कर्जमाफी का? <coughs> काय जण आम्हाला असे म्हटले की शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची काय गरज आहे, शेतकरी असे तसे वगैरे बरेच काय काय आम्हाला बरेच जणांचे असे उत्तर आले. जर या देशाचं केंद्र सरकार, या देशाचं राज्य सरकार, या राज्याचं राज्य सरकार जर मोठमोठ्या उद्योगांची जर उद्योगपतींची जर कर्जमाफी करत असेल तर माझ्या शेतकरी बांधवाची का नाही, हा मला या राज्य सरकारला प्रश्न आहे. मोठमोठ्या उद्योगपतींची जर तुम्ही 25-25 20-20 हजार कोटी एवढी जर रक्कम, एवढी जर कर्जमाफी जर करत असाल तर माझा महाराष्ट्रातील शेतकरी बांधव खूप गरीब आहे हो, छोटी मोठी कर्ज आहे त्याची, तर त्याची का होऊ शकत नाही हाही मला त्यांना प्रश्न आहे. आपल्या सर्वांना माहित असेल, काही दिवसापासून पाकड्यांच्या सोबत हिंदुस्थानाचे युद्ध चालू आहे आणि कशा पद्धतीने चालू आहे या सर्व खोलात मी जाणार नाही, हे आपल्या सर्वांना माहित आहे. मला त्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे, जसा देशाच्या सीमेवरती माझा जवान महत्वाचा आहे तसाच या देशामध्ये तुम्हाला आम्हाला जगवण्यासाठी माझा शेतकरी बांधव महत्वाचा आहे. जर देशाच्या सीमेवरती जर माझा जवान नसेल आणि या देशामध्ये जर माझा शेतकरी बांधव नसेल तर तुम्ही आम्ही जिवंत राहू शकत नाही, हे मला आपल्याला सांगायचं आहे. तर या देशातला, या राज्यातला माझा शेतकरी जगला पाहिजे, तो जिवंत राहिला पाहिजे, यासाठी त्याची कर्जमाफी महत्वाची आहे.
त्यामुळे या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, या सर्वांना मला सांगायचं आहे की आपण हा तातडीने निर्णय घ्यावा. जर आपण हा निर्णय घेतला नाही तर सिंहसेनेच्या माध्यमातून मी या राज्य सरकारला इशारा देतो की येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही जिल्हाव्यापी, राज्यव्यापी शेतकऱ्यांना घेऊन आंदोलन छेडू आणि या आंदोलनाला सर्वस्व राज्य सरकार जबाबदार असेल हे मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि आपण तातडीनं माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी करावी एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे. इथं एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जिजाऊ, जय शिवराय. शिवसेनेच्या माध्यमातून दिनांक 28/4/2025 रोजी आम्ही आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांना शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यासंबंधात स्मरण करून देण्यासाठी म्हणून एक पत्र दिलं होतं आणि त्यात आम्ही उल्लेख केला होता की 11 तारखेपर्यंत, 11 मे पर्यंत जर शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला नाही माझ्या महाराष्ट्रातल्या, तर 12 तारखेला म्हणजे आज आम्ही शिवसेनेच्या वतीनं बेमुदत ठिय्या आंदोलन करू. त्यांना पत्र देऊन 11 तारीख उलटून गेली, आज 12 तारीख आहे आणि त्याचाच परिहार म्हणून आज आम्ही इथं शिवसेनेच्या वतीनं सर्व शिवसैनिक माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करून मिळावा यासाठी बेमुदत ठिय्या आंदोलन करत आहे. आज विचार करायला गेलं तर भारताचा आर्थिक कणा म्हणून ज्या शेतीकडे बघितलं जातं, आज खरंच त्या शेतीची अवस्था काय आहे हो? आज त्या शेतकऱ्याची अवस्था काय आहे? आज माझा शेतकरी बांधव आत्महत्या करतोय, जीवनाला कंटाळा आहे, त्याला जीवन नकोसं झालं आहे. सगळ्या जगाचा पोशिंदा ज्याला म्हटलं जातं, जसं म्हटलं जातं की लाख मेले तर चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आज माझ्या शेतकरी राजाला बळीराजा म्हटलं जातं, आज त्याला राजा म्हटलं जातं. आज खरं सांगा, त्या राजाची राजागत अवस्था आहे का? ज्यावेळेस जे आपलं विद्यमान सरकार आहे सत्तेत यांना यायचं होतं त्यावेळेस त्यांनी मोठी मोठी आश्वासनं दिली शेतकऱ्यांना. त्या शेतकऱ्यांनाही त्यांनी असंच एक मोठं आश्वासन दिलं होतं की बाबा रे, आम्ही ज्यावेळेस सत्तेवर येऊ, सत्तेत बसू, तुम्ही आम्हाला ज्यावेळेस सत्तेत बसण्याची संधी देचाल त्यावेळेस आम्ही प्रथमतः कुठलं कार्य करू तर ते हे असेल की आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, म्हणजे तुमची जी कर्ज आहे ते कर्जमाफी तुम्हाला प्रथमतः आम्ही देऊ. पण अशा प्रकारचा कोणताही आश्वासन आज विद्यमान सरकारकडे पाहताना दिसत नाही आणि त्यासाठी आज आम्हाला विद्यमान सरकारला हलवून जागा करावं लागतंय की बाबा रे, तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्याला काहीतरी आश्वासन दिलं होतं, त्यांना काहीतरी वचन दिलं होतं की बाबा तुमच्या ज्या कारणासाठी आत्महत्या होत आहेत, तुमच्या ज्या कारणासाठी आज अधोगती आहे आणि ती अधोगती रोखण्यासाठी तुमच्यावर जो कर्जाचा बोजा आहे त्या विवंचनेत त्या बोजाखाली तुम्ही आज वावरत आहात, ते कर्जमाफी तुम्हाला आम्ही सत्तेवर आल्या आल्या देऊ, परंतु असं कधी कुठेही घडताना दिसलं नाही. आणि म्हणूनच वारंवार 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 सत्तेत असणारे सत्ताधारी सांगत आहेत की बाबा करू, आम्ही तुमची कर्जमाफी करू करू करू, पण कधी? आज माझा शेतकरी हवालदिल आहे, माझ्या शेतकऱ्याकडे कमवायची हिंमत आहे, पिकवायची हिंमत आहे, पण त्या शेतकऱ्यानं जे माल धनधान्य पिकवलंय त्या मालाला हमी भाव मिळत नाही, त्या मालाला किंमत करायची त्यांना मुभा नाही आहे, किंमत करू शकत नाही माझा शेतकरी, त्यांना तसं कुठल्याही प्रकारची मुभा नाही आहे. ते किंमत करण्याचा अधिकार कुणाकडे आहे तर तो माननीय सरकारकडे आहे. आणि सरकारची जी ध्येय धोरणं आहे ती माझ्या शेतकरी बांधवासाठी चुकीची आहेत, कारण जो माल माझा शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात पिकवतो, त्याच्याजवळ पिकवलेला आहे, असं असताना सुद्धा भारत सरकारकडून, महाराष्ट्र सरकारकडून बाहेरच्या राज्यातून आयात केलं जातं, कांदा आयात केला जातो, कापूस आयात केला जातो, तूर आयात केलं जातं, कडधान्य आयात केलं जातं, जे की माझा शेतकरी बांधव इथं पिकवत असतो आणि मधल्यामध्ये गडगंज मोठा कोण होत असतो तर तो आहे दलाल, व्यापारी वर्ग. आणि या व्यापारी वर्गाची किती भली मोठी कर्जमाफी जर आज सरकार करत असेल तर माझ्या शेतकरी बांधवच यापासून वंचित का? आमचं तर निक्षून सरकारला सांगणं आहे की बाबा शेतकऱ्यावर अशी वेळ येऊच नाही की त्याने कर्ज काढावं, अशी काहीतरी ध्येय धोरणं त्यांनी आखावीत की बाबा शेतकऱ्याला कर्ज घेण्याची गरजच पडू नये. आज शेतकऱ्याच्या कुठल्याही मालाला हमी भाव नाही. माझा शेतकरी हा गरीब वर्गातला आहे. आज शेती एकरात नसताना गुंठेवारीत आलेली आहे. आज शेतकरी अल्पभूधारक झालेला आहे आणि असं असताना सुद्धा त्या त्या परीने शेतकरी आपली शेती पिकवत असतो, परंतु त्याच्या शेताला शेतीमालाला हमी भाव मिळत नाही आणि त्याचमुळं माझा शेतकरी हा जसा त्या परिस्थितीत आहे. आज विचार करा कुठल्या शेतकऱ्याची परिस्थिती सुधारली आहे. आज बरेच शेतकरी असे आहेत की त्यांनी वैतागून शेती करायचं सोडून दिले आणि त्यांना असं वाटतं की रोजगार केलेला परवडला. आज रोजगार करणारा सुखी आहे, पण जर विचार करा शेतकऱ्यांना शेती करायचं थांबवलं, जसं म्हटलं जातं की आज युद्धजन्य परिस्थिती आहे, देशाच्या सरहद्दीवर जवान लढतो आहे, पण त्या जवानाला लढायला ताकद कोण कोण देणार आहे? लाल बहादूर शास्त्रींनी सुद्धा नारा दिला होता, जय जवान जय किसान. पण आज जर माझा किसानच वाचला नाही तर माझ्या जवानाला कोण पोसणार आहे? आज माझ्या सरकारला निक्षून सांगणार आहे की आज आम्ही शांततेच्या मार्गाने सनदशीर रीतीने हे आंदोलन करत आहोत, पण येत्या काळात जर शेतकऱ्याच्या कर्जमाफीची ही मागणी मान्य झाली नाही तर माझ्या राज्यातला सगळा शेतकरी जागा होईल, पेटून उठेल आणि रस्त्यावर उतरेल आणि सिंहसेना शेतकऱ्याच्या माध्यमातून नक्कीच या सरकारला त्याची जागा दाखवून देईल की बाबांनो जनतेसाठी सरकार आहे, सरकारसाठी जनता नाही. तुम्ही सध्या सत्तेत आल्यानंतर हम करे सो कायदा, जे तुमच्या मनात आहे तसं तुम्ही तो वर्तन करू शकत नाही. ज्या कारणासाठी तुम्हाला आज सत्तेवर बसवलं ते कारण तुम्हाला करावंच लागेल, अन्यथा सिंहसेना आपल्या माध्यमातून ते करून घेतल्याशिवाय राहणार नाही.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.